नमस्कार, मी अजित kunte. मी आणि माझा शत्रूपक्ष, लेखक पु ल देशपांडे. कुलकर्णीने कुठेतरी बोट ठेवलं. मी ती मजा बघायला त्याच्या खांद्यावरून असं करून, हे पाहिलंस का, ही खरकटी भांडी असतात ना, या खिडकीतून सरकवली की थेट बाहेरच्या मोरीत, म्हणजे ॲटोमॅटिक. वा, भलतीच मजा आहे. हे मी खरं तर उपरोधाने, म्हणजे ज्याला साधी माणसं खवचटपणे म्हणतात तसं म्हटलं होतं, पण कुलकर्णी उपरोध वगैरे ऐकण्याच्या पलीकडे गेलेले होते. सोयी हा तर नवीन घर बांधणाऱ्यांचा म्हणजे अगदी माहिती देतानाचा उच्छाद असतो, उच्छाद. सोयी काय सोयी केल्यात. भिंतीतली कपाटं, घटकेत कॉटचं टेबल कसं होतं, टेबलाच्या खुर्च्या कशा होतात, डायनिंग टेबल कम बेड, खिडकीची भिंत, भिंतीच्या फोल्डिंग खाटा, फोल्डिंग किचन, दिवा कम फ्लॉवर पॉट, माती कम दगड, एक ना दोन. फाटक उघडलं, फाटक उघडलं की आतली बेल कशी वाजते, जाताना नाही लावलं तर पुन्हा कशी वाजते याचंच कौतुक. एका उत्साही घरमालकाने तर बाहेरून बेल दाबल्याबरोबर आत बेल न वाजता दिवा कसा लागतो आणि मग कोठीशात अडवलेल्या आरशामध्ये पाहुणा कसा दिसतो, तो जर नको असलेला पाहुणा असला तर आपण तर एक दुसरी बेल वाजवायची, म्हणजे अशी दाबायची, म्हणजे मग त्या पाहुण्याच्या पायाला एक ऑटोमॅटिक कुत्रा जाऊन फक्त त्याचं धोतर किंवा पॅन्ट फाडतो बरं का, पॅन्ट फाडतो. ही सोय आपण कशी केली आहे हे मला सांगत होते. ॲटोमॅटिक वरवंटा सुद्धा त्याच्या डोक्यात पडायची सोय होते, पण काय आहे, तेवढ्यात पाहुणा जर सरकला तर फरशी फुटायचा संभव आहे. म्हणजे याचं डोकं फुटलं तर चालेल, पण याची फरशी फुटायला नको, म्हणून मग त्यांनी ॲटोमॅटिक कुत्रा बसवला होता. या एकदा दाखवीन मजा. मला अगदी आग्रहाचं निमंत्रण केलं. मग मी काय केलं, माझ्या घरी सार्वजनिक सत्यनारायणाची वर्गणी मागायला आलेल्या एका इसमाला त्याचा पत्ता दिला आणि सांगितलं, ते फार दानशूर आहेत, जा. खरं तर शिखरालाच पाठवणार होतो एखाद्या, पण शिखरू लोक हाफ पॅन्ट घालतात, त्यामुळे नुसत्या पायाला चावला तर ऑटोमॅटिक कुत्रा मोडायचा. मला अजून बरेच लोक त्यांच्याकडे पाठवायचे आहेत.
24 तास खेळतं पाणी, पश्चिमेचं वारं, गडी नोकरांना आणि झाडूवाल्यांना परस्पर किंवा <clears throat> बाहेरच्या बाहेर जायला यायला वाटा, अधिक सिमेंट मिळवताना कसा ताप झाला, यापैकी काहीही न बोलता घर दाखवणारा मालक जर कोणाला भेटला असेल तर मला सांगा. मी टिळक किंवा लकडी पुलाच्या माध्यमावर त्याचं जाहीर मोका घ्यायला तयार आहे. आणि मालकीण असली तर काही नाही, ह्याच्याकडून उटीपर्यंत घेईन तिची.